सर्वांना नमस्कार मित्र. मूळव्याध ज्याला piles म्हणतात किंवा असाच त्रास असलेला fissure, याचा जर त्रास कमी करायचा असेल ह्या सगळ्यांचा, तर कोणती काळजी घेतली पाहिजे आणि जर यांचं ऑपरेशन टाळायचं असेल तर काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, याच्याकरता कोणते 5 नियम आहेत, हे 5 नियम पाळले पाहिजेत. म्हणजे मूळव्याधचा किंवा फिशरचा, हे piles आपण जे म्हणतो, याचा त्रास एकदम कमी होऊ शकतो. तर आज आपण हे पाहूया त्रास कमी करण्याचं आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया की ऑपरेशन कशा प्रकारे टाळता येऊ शकतं. तर आता हे 5 ज्या पद्धती आहेत किंवा मार्ग आहेत हे पाहण्यापूर्वी थोडक्यात मी सांगेन की मूळव्याध याचे रुग्ण एवढं प्रमाण वाढत आहे सध्या, कारण पोट साफ होत नाही. ज्यांचं पोट साफ होत नाही त्यांना मूळव्याधचा, piles चा त्रास होण्याची जास्त शक्यता असते आणि असे रुग्ण खूप वाढत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना piles चा त्रास असतो त्यांचं पोट बिघडत असतं नेहमीच, किंवा पोट बिघडलेल्या व्यक्तींनाच हे होतात असे म्हणता येईल. तसं यांना एवढा त्रास असतो आणि नाजूक भागाला तो त्रास असतो, तो चालताना पण त्रास होतो, बसलं तरी त्रास चालू असतो, उठलं तरी त्रास चालू असतो. ती व्यक्ती एवढी परेशान असते त्या त्रासामध्ये, त्यामुळं याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्या व्यक्तीला बद्धकोष्ठता पण झालेली असते, म्हणजे पोट त्यांचं साफ होत नसतं. याची कारणं काय असतात थोडक्यामध्ये, की ते पाणी अत्यंत कमी पिणारी ही माणसं असतात, व्यायाम यांच्या शरीराला जास्त नसतो, वजन वाढलेलं असतं बऱ्याच जणांचं, हे सक्रिय नसतात किंवा ॲक्टिव्ह जास्त नसतात, तसंच मसालेदार किंवा जंक फूड खाण्याकडे यांचा जास्त कल असतो. हे पालेभाज्या, फळभाज्या आणि फळं यांचं प्रमाण यांच्या आहारात कमी असतं. हे सगळं घडतं म्हणून आपण काय केलं पाहिजे की याच्या विरुद्ध काय करता येईल आपणाला, म्हणजे कोणते काय काळजी घेतली पाहिजे, कोणते 5 नियम आहेत ते पाळले. फक्त आहार नुसता केला म्हणून भागणार नाही किंवा 1-2 नियम पाळले म्हणून पण भागणार नाही. तर हे 5 जे आहेत मार्ग किंवा 5 ज्या पद्धती आहेत ज्याच्यामुळं तुमचा मूळव्याधचा किंवा piles फिशरचा जो त्रास आहे हा त्रास खूप कमी व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. नंबर 1 आहे सगळ्यात आहाराचं तर महत्त्व आहेच, तर आहार हा आता कशा प्रकारे घेतला पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, याच्यामध्ये सगळ्यात जे खाल्लं पाहिजे त्याच्यामध्ये भिजवलेले अंजीर हे खूप महत्त्वाचं आहे. तसंच भेंडीची भाजी, आपल्याकडे जे भेंडी मिळते कच्ची कच्ची खा किंवा त्याची भाजी करून खा, परंतु भेंडी पण, कारण त्याच्यामध्ये कसं मऊ स्निग्ध पदार्थ असतो, त्यानं पोट साफ व्हायला मदत होते. तसंच ज्याच्यामध्ये फायबर जास्त असतात, ज्यांचा चोथा जास्त होतो अशा ज्या भाज्या असतात त्या म्हणजे कोबी. तर ह्या कोबीमध्ये पत्ता कोबी असेल किंवा फुलकोबी असेल, तसंच ब्रोकोली असेल किंवा मोड आलेली जी धान्य असतात सर्व प्रकारची, कारण ह्या पूर्ण आहार आहे, पूर्ण धान्य आहे आणि मोड आलेले असल्यानंतर त्याच्यातले फायबर्स हे खूप चांगल्या प्रकारे पाण्यात विरघळणारे सॉल्युबल फायबर्स आपण ज्याला म्हणतात ते असतात. ते आतमध्ये गेल्यानंतर पाणी शोषून घेतात, फुगतात साईजनं आणि पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. तसंच वांग्यासारखे जे पदार्थ आपल्याकडे म्हणतात की खाल्ले नाही पाहिजे, असा समज आहे की वांगी खाल्ल्यानंतर तो त्रास जास्त होतो, तर हे चूक आहे.
ते एक भाजीपालाच आहे, तो एक फळभाजीच आहे, ती पण चांगली असते शरीरासाठी. तसंच हिरव्या पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या जेवढ्या जास्त त्या व्यक्ती घेतील, फक्त एकच पद्धत पाहिली पाहिजे की जेव्हा कच्चं कुठलंही खाण्यात येतं तर त्याची स्वच्छता खूप पाळली पाहिजे आणि ते खाताना बारीक चावून खाल्लं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट काय आहे की जर तुम्हाला हे खाण्याची सवय नसेल आत्तापर्यंत तर सुरुवात करताना थोडंसं कमी प्रमाणानं सुरुवात करा, म्हणजे पोट बिघडणार नाही, ही पण काळजी घेतली पाहिजे. तसंच पालेभाज्या घेतल्यानंतर काय होईल की त्याच्यामधून अँटीऑक्सिडंट जातील, पोषक तत्व जातील, सगळे व्हिटॅमिन्स मिळतील, जीवनसत्व मिळतील, म्हणजे सगळे ट्रेस एलिमेंट्स आणि मिनरल्स पण मिळतील, आपण ज्याला क्षार आणि खनिजे म्हणतो. आणि हे सगळे जर मिळाले तर काय होईल, आतड्याची हालचाल चांगल्या प्रकारे वाढेल, ज्याला पेरिस्टाल्टिक मुवमेंट म्हणतात आतड्याच्या, ह्या हालचाली वाढतील आणि अन्न पुढं पुढं सरकेल, म्हणजे गॅसेस पकडणार नाही पोट, याचा फायदा होईल. तसंच दुसऱ्या प्रकारच्या भाज्या म्हणजे ज्याला आपण रूट व्हेजिटेबल्स म्हणतो किंवा ज्या भाज्या म्हणतो, जे जमिनीच्या आतमध्ये उगवतात, जमिनीच्या आतमध्ये तयार होतात, अशा भाज्या म्हणजे मुळा असतो, बीट असतं किंवा गाजर आहे, रताळे आहे, बटाटा आहे, कांदा आहे, लसूण आहे, मुळा आहे. हे सगळं ज्या प्रकारानं तुम्हाला कच्च्या स्वरूपात खाता आलं तर ते खूप चांगलं, किंवा भाज्या करून हे जास्त प्रमाणात वापरलं पाहिजे. याच्यामध्ये पण जे फायबर्स असतात हे खूप चांगले असतात आणि हे शरीराला चांगल्या प्रकारे मदत करतात. तसंच आंबवलेले पदार्थ, ताक असेल, दही असेल, इडली असेल, उडीदवडा असेल, याच्यामध्ये काय असतं की बॅक्टेरियल फ्लोरा जास्त असतो, म्हणजे आपल्या आतड्यासाठी जे चांगल्या प्रकारच्या बॅक्टेरिया किंवा जे जंतू लागतात, जे मदत करत असतात आपणाला, त्यांची संख्या यामुळं खूप वाढते. आणि हा जर बॅक्टेरियल फ्लोरा आतड्यामधला चांगला वाढला तर पोट साफ व्हायला पुन्हा चांगल्या प्रकारे मदत होते. त्या व्यक्तीला जोर लावावा लागणार नाही, जास्त कणत बसावं लागणार नाही, खूप वेळ बसावं लागणार नाही. या सगळ्या प्रक्रिया याच्यातून कमी होऊन जातील. तसंच भिजवलेल्या याच्यामध्ये आणखी बदाम किंवा अक्रोड हे पण खाल्लं तरी चालतं, किंवा भिजवलेले कुठलेही पदार्थ आपण जे मोड आलेलं म्हटलं ते पण याच्यामध्ये चांगले फायद्याचे आहेत. तसेच सलाड तुम्ही कशाही प्रकारचं घ्या, टेस्टी करून ते सलाड तुम्ही खाऊ शकता. हे करत असताना एक काळजी घेतली पाहिजे की आहार हा वेळेवर घेतला पाहिजे, नियमितपणाने आहार घेतला पाहिजे. त्याचा टाईम हा थोडासा अर्धा पाऊण तास मागं पुढे चालू शकतो प्रॅक्टिकली दररोजच्या वागण्यामध्ये, परंतु खूप तासाचा फरक किंवा एखाद्या वेळेस खाल्लंच नाही, यावेळेला जेवलंच नाही, असं नाही केलं पाहिजे. थोडा थोडा आहार 3 वेळेला घेणं या व्यक्तींसाठी फायद्याचं असतं. आणि हे सगळं खाल्ल्यानंतर, बारीक चावून खाल्ल्यानंतर याच्यानंतरचं एक सगळ्यात महत्त्वाचं असतं की काय नाही खाल्लं पाहिजे.
तर याच्यामध्ये नॉनव्हेज या व्यक्तींना चालत नाही, मटन चिकन चालत नाही, मसालेदार पण जास्त यांना चालत नाही, जास्त तिखट चालत नाही, हे नाही खाल्लं पाहिजे. तसंच जे काही तळलेलं असतं, जे फ्राईड म्हणतो आपण ज्याला, ज्याच्यामध्ये मीठ, साखर आणि तेल हे जास्त प्रमाणात वापरलेले असतात, जे डब्यामध्ये बंद करून पॅकेट बंद, डबा बंद असे जे साठवलेले असतात, हे पण जास्त नाही खाल्लं पाहिजे. फास्ट फूड, जंक फूड्स नाही खाल्ले पाहिजे. हे खाल्लं तर त्यांना त्रास वाढतो. तर हे आहाराबाबतची एक ढोबळ मनानं काळजी घेतली पाहिजे. दुसरा घटक आहे की पाणी भरपूर पिलं पाहिजे. आहाराचाच हा भाग आहे, परंतु बरेच जण याच्याकडे दुर्लक्ष करतात. तुम्हाला 3.5-4 लिटरच्या पुढून 24 तासासाठी पाणी तुमच्या शरीरात गेलं पाहिजे, ही काळजी घेतली पाहिजे. आणि पाणी हे एकाच वेळेला एकदम 2-4 ग्लास असं नाही, फक्त सकाळी उठल्याबरोबरच तुम्ही पाणी प्या, 2, 2.5, 3 ग्लास. दिवसभर मात्र नंतर अर्धा एक ग्लास, अर्धा एक ग्लास अशा प्रकारे पाणी पिलं पाहिजे. पाणी पिणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. अडिक्वेट जर पाणी, पुरेसं पाणी जर शरीरात गेलं तर मूळव्याधीचा किंवा फिशरचा त्रास बराच कमी व्हायला मदत होईल. याच्यासोबतच आता हे दोन घटक, तिसरा घटक व्यायाम नियमितपणानं थोडा तरी तुम्ही केला पाहिजे. चालण्याची सवय असेल, कुठलं जॉगिंगचं असेल, काय तुम्हाला व्यायाम करता येईल तो व्यायाम तुम्ही पाऊण तास 1 तास केलाच पाहिजे. कारण त्याच्यानं काय होईल, सगळ्या शरीराची तर रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढेलच, परंतु पोटाचं आरोग्य चांगलं राहायला मदत होईल. आतड्यांच्या हालचाली ज्या असतात या आतड्यांच्या हालचाली चांगल्या प्रकारे चालतील आणि हे अन्न जागोजागी थांबून राहणार नाही, त्यामुळं वाईट घटकमध्ये वाढणार नाही आणि पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. piles आणि fissure चा त्रास कमी व्हायला मदत होईल. चौथा घटक आहे स्वच्छता पाळली पाहिजे. आता आम्ही एवढे पेशंट पाहतो, त्या अनुभवावरून मी सांगतो की त्या भागाची स्वच्छता अतिशय पाळणं, ज्याला की आपण हायजीन म्हणतो, ही हायजीन चांगल्या प्रकारे पाळली पाहिजे. कारण जर तुम्ही स्वच्छता नाही पाळली तर तिथला त्रास हा जास्त वाढू शकतो. दुसरं काय होतं की जर तुम्ही हात स्वच्छ धुवून जेवणाच्या आधी किंवा बाकीची ही जी जनरल स्वच्छता आहे हे जर नाही पाळली तर काही जंतू बाहेरून शरीरामध्ये जाऊ शकतात, बॅक्टेरिया जातील, प्रोटोझोआ जातील, त्यामुळे काय अमिबियासीसारखा त्रास होऊ शकतो, कोलायटीसारखा त्रास होऊ शकतो आणि हा त्रास पुन्हा त्या मूळव्याधच्या आणि piles च्या त्रासामध्ये भर घालतो. म्हणून स्वच्छता पण चांगल्या प्रकारे पाळली पाहिजे. हा चौथा नियम आहे. आणि पाचवा नियम की शांतता पाळली पाहिजे आणि मानसिकता सांभाळली पाहिजे. तुमची जेवढी मानसिकता चांगल्या प्रकारे राहील, तुम्ही आनंदी राहाल, प्रसन्न राहाल, तणावमुक्त राहाल. तणाव थोडासा कमी करता आला पाहिजे, तणाव चांगल्या प्रकारे हाताळता आला पाहिजे. अशी मानसिकता असेल तर तुमच्या शरीरामध्ये हार्मोन्स हे चांगल्या प्रकारे स्राव होतील आणि हार्मोन्स स्राव झाले, दुसरे एन्झाईम स्राव चांगल्या प्रकारे झाले, तुमच्या ह्या मानसिकतेमुळं याचा फायदा पोटामध्ये आतड्यांना, त्यांच्या हालचालींना मिळेल. आतड्यामध्ये जे पाझरत असतात स्राव ते पण चांगल्या प्रकारे पाझरतील आणि पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. म्हणजे या प्रकारानं जर आपण सगळ्या गेलो, हे जे 5 घटक आहेत, आपण सांगितलं की आहार कोणत्या प्रकारे घ्यायचा आहे, कोणता जास्त घ्यायचा आहे आणि कसल्या प्रकारचा घ्यायचा नाही.
हे जे सांगितलंय ते लक्षात घेतलं पाहिजे, ते पाळलं पाहिजे. आणि त्यानंतर पाणी अडिक्वेट पुरेसं पाणी पिलं पाहिजे, व्यायाम नियमित केला पाहिजे, स्वच्छता चांगल्या प्रकारे पाळली पाहिजे त्या भागाची आणि जनरल स्वच्छता पण पाळली पाहिजे आणि मानसिकता चांगल्या प्रकारे ठेवली पाहिजे. मानसिकता जर चांगल्या प्रकारे ठेवली तर सगळ्या प्रकारचं शरीराला फायदे मिळतात, म्हणून त्याचे फायदे पोटाला सुद्धा मिळतील. ह्या आजारामधून सुद्धा बाहेर निघायला किंवा त्रास कमी व्हायला त्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे मदत होईल. म्हणून अशा प्रकारचे हे नियम पाळणं, कारण कसं आहे बघा की मूळव्याध piles हा इतक्या कॉमन आजार होत आहे हे मी पुन्हा एकदा सांगतो. आणि याचा त्रास अहो वेदनेनं त्या व्यक्तीकडे जर पाहिलं तर अक्षरशः जगण्यापेक्षा मेलेलं बरं अशी अवस्था त्यांच्या मनातली झालेली असते. म्हणून अशा यातना, एवढा त्रास हा टाळण्याकरता हाच मार्ग आहे. हा त्रास कमी करणं आधी पहिली पद्धत आहे. आणि मी मगाशी सांगितलं की ऑपरेशन टाळण्याकरता काय केलं पाहिजे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज फक्त पहिली स्टेप म्हणजे मूळव्याध आणि फिशर्सचा piles चा त्रास कमी करण्याकरता काय केलं पाहिजे हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊ. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.